समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल क्रांतीसूर्य न्यूज संपादक शशिकांत राजवंत साखराळे येथे मतदानादरम्यान दोन गटात जोरदार हानामारी झाली असून काही काळ मतदान यंत्रणा बंद पडली त्यामुळे साखराळे येथे काही काळ तणावग्रस्त वातावरण निर्माण झाले होते वाळवा तालुक्यातील साखराळे येथील बासष्ट व त्रेसष्ट नंबरच्या मतदान केंद्रांमध्ये महाविकास आघाडीचे उमेदवार सत्यजित पाटील यांचे बोगस प्रतिनिधी बसले असल्याचा धैर्यशील माने यांच्या कार्यकर्त्यांनी आरोप करत काही काळ मतदान प्रक्रिया बंद ठेवत बोगस प्रतिनिधीवर गुन्हा दाखल करण्याची कार्यकर्त्यांनी मागणी केली यावर सत्यजित पाटील यांचे कार्यकर्ते आक्रमक होत मतदान प्रक्रिया सुरू करा असे सांगण्यासाठी आले असता दोन्ही गटात शाब्दिक वाद होऊन जोरदार हाणामारी झाली पोलिसांनी हस्तक्षेप करत दोन्ही गटातील कार्यकर्त्यांना हुसकावून लावल्याने पुढील अनर्थ टळला त्यानंतर पोलिसांच्या मदतीने मतदान प्रक्रिया सुरळीत सुरू झाली नाव दत्तात्रय पाटील गाव साखराळे साखराळे हातकणंगले लोकसभा मतदारसंघातील साखराळी तालुका जिल्हा सांगली या ठिकाणी जवळपास सहा बूथ आहेत अठ्ठावन्न ते अठ्ठावन्न एकोणसाठ साठ एकसष्ट बासष्ट आणि त्रेसष्ट तरी या सहा बूथवरती या ठिकाणी साळुंके नावाचा एक अपक्ष उमेदवार आहे त्या अपक्ष उमेदवाराच्या बोगस सह्य केलेत आणि त्याच्यावरती जवळपास दोन दोन मतदान प्रतिनिधी प्रत्येक बूथमध्ये आत बसलेत हे आत बसलेले मतदान प्रतिनिधी हे सत्यजित सुरुटकर यांच्या पार्टीचे आहेत आणि त्यांचे मूळ दोन आणि हे दोन असे चार जणं बसलेत दोन बाहेर था, आत वाचतायत दोन बाहेर थांबतायत आणि येणाऱ्या मतदाराला हाताला धरून आत आहेत आतमध्ये चिन्ह सांगतायत आणि आतमध्ये जाऊन मतदान करून घेत आहेत त्यांच्याकडे मतदान प्रतिनिधीचा बिल्ला असल्यामुळं पोलीसही त्यांना बाहेर काढू शकत नाहीत अशी परिस्थिती साखरा येथील क्रमांक अठ्ठावन्न ते भूतक्रमांक त्रेसष्ट मध्ये झालेली आहे आणि या पद्धतीनं या ठिकाणी हुकुमशाही पद्धतीने ही लोक वागत आहेत म्हणून आम्ही रितसर या ठिकाणी मतदान अधिकारी यांच्याकडे सहाच्या सहा बूथमधल्या तक्रारी घेऊन तक्रार अर्ज घेऊन गेले असतात त्यांनी तक्रार अर्ज घेण्यास नकार दिला त्यानंतर आम्ही त्यांना सांगितले की तुम्ही तुमच्या झोनल किंवा तहसीलदार साहेबांना बोलवा आणि त्यांच्यासमोर हा विषय घ्या तर त्यांनी ज्यावेळी झोनल साहेब किंवा इतरांना फोन केला त्यावेळी अशी माहिती त्यांनी सांगितली की आम्ही काय तक्रार घेऊ शकत नाही तुम्हाला जी काही तक्रार करायची वरती करा मग आम्ही त्यांना सांगितलं की जोपर्यंत तुमच्या अधिकारी येत नाहीत तोपर्यंत आम्ही मतदान होऊन देणार नाही आणि थी या पद्धतीनं मग सत्यजी सरोडकरांची जी माणसं आहेत ती या ठिकाणी येऊन थी या ठिकाणी दंगा केलेला आहे अशी ही परिस्थिती आहे तर या ठिकाणी हे वार्ड अठ्ठावन्न ते त्रेसष्ट या सहाच्या सहा ठिकाणी जे बोगस मतदान प्रतिनिधी बसले त्यांच्यावरती फक्त गुन्हे दाखल व्हावेत आणि त्यांच्यावरती भारताच्या इलेक्शन कमिशनचं जे रूल्स आहेत त्याच्यानुसार त्यांच्यावरती कायदेशीर कारवाई व्हावी एवढीच आमची मागणी आहे याच्यापेक्षा आमची जास्त काही मागणी नाही सत्य सिरोडकरांचा काय केलं या ठिकाणी सत्यजित सोरोडकरांचे जे मतदान प्रतिनिधी आहेत त्यांनी दोन मतदान प्रतिनिधी त्या ठिकाणी बसवले होते आणि दुसरे एक अपक्ष साळुंकी म्हणून उमेदवार त्यांच्या बोगस सह्या केल्या फॉर्मवरती आणि सत्यजित सुरुरकरांचे आणि दोन मतदान प्रतिनिधी आत आतमध्ये बसले आतमध्ये दोन बसायचे आणि दोन बाहेर यायचे आणि येणाऱ्या प्रत्येक मतदाराला हाताला धरून कानात चिन्ह सांगायचं सा, आत घेऊन सा जायचं आणि मतदान करायचं अशी परिस्थिती त्यांनी या ठिकाणी सकाळपासून चालवलेली आणि ती आमच्या लक्षात आल्यानंतर आम्ही त्यांच्या सह्या चेक केल्या इथं असणाऱ्या मतदान जे प्रिसाइडिंग ऑफिसर आहेत त्यांनाही मान्य आहे की यांनी बोगसहाय्य केलेत हे खोटे फॉर्म आहेत म्हणून त्यांनी त्यांना उठवून बाहेरही काढलेलं आहे फक्त आमची मागणी एवढीच आहे की त्यांच्यावरती गुन्हे दाखल झाले पाहिजे क्रांती सूर्य न्यूज संपादक शशिकांत राजवंत सबस्क्राईब करा बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका